सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 93720 12044.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक आता काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे आणि संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आज उमेदवारांचा परिचय देण्यात आला आणि संगमनेरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी मैथिलीताई तांबे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. अतिशय नवीन हा चेहरा आहे, व्यवसायानं डॉक्टर आहेत, उच्च शिक्षित आहे आणि हा चेहरा सेवा समितीच्या माध्यमातून संगमनेरकरांना नगराध्यक्ष पदासाठी देण्यात आलेला आहे. ताई, आपण पहिल्यांदाच या निवडणुकीला सामोरे जात आहे, तांबे परिवाराचं मोठं काम आहे, कसं बघता या निवडणुकीकडे?
ही निवडणूक लोकांसाठी आम्ही लढतोय. संगमनेरकरांचा जाहीरनामा जो दादांनी संगमनेर 2.0 जो बाहेर जाहीर केलेला आहे, त्याच्यासाठी आम्हाला लोकांचा खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्याच्यावर आमचं काम पण चालू आहे आणि तो आम्ही लवकरच जाहीर करू. तो संगमनेरकरांचा जाहीरनामा असेल तो आम्ही जाहीर करणार आहोत.
बऱ्याच दिवस संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुका नाही, प्रशासक बसलंय. ज्यावेळेस आपण शहरामध्ये फिरताय त्यावेळेस काय महिलांच्या समस्या आहे, नागरिकांच्या समस्या आहे?
महिलांच्या समस्या खूप बेसिक आहेत. बेसिक म्हणजे जेव्हा मी म्हणते की बाबा कचरा उचलला जात नाही आहे किंवा रस्त्याचं खड्डे खूप झालेत रस्त्यांमध्ये, मागच्या 4 वर्षात काहीच काम नाही, तिथं नगरसेवक नाही आहेत, नगराध्यक्ष नाही आहेत, विचारायला कुणी नाही आहे प्रशासकीयला की का काम होत नाही आहे. मग ही प्रश्न जे आम्ही जेव्हा मी सगळ्यांना भेटते तेव्हा हे सगळे बेसिक प्रश्न मला समोर सांगतात की आमचं हे होत नाही, ते होत नाही आहे. मग ते जेव्हा ही निवडणूक होईल त्याची बरोबर सिस्टम आम्ही सगळेजण चांगल्या पद्धतीने लावू, हिची खात्री मला नक्कीच आहे.
निवडून आल्यानंतर काय वाटतंय की पहिला प्रश्न कोणता मार्गी लावा?
पहिला प्रश्न, सगळे बेसिक नेसेसिटीज ज्या असतात लोकांच्या, त्या पहिलं आम्ही एकदम सिस्टम लावून ते पहिलं लावणार आणि मग त्याच्यानंतर जसं आमचं जाहीरनामामध्ये येईल त्या पद्धतीने आमचं काम चालू होईल.
जवळपास 59,000 मतदान या संगमनेर नगरपालिकेसाठी होणार आहे. नगराध्यक्षपद जनतेमधून आहे, काय संगमनेरकरांना आव्हान कराल जनतेला?
संगमनेरकरांना मी एवढंच आवाहन करेल की तुम्ही बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर सुधीर तांबे, दुर्गाताई तांबे, सत्यजितदादा तांबे यांचं सगळ्यांचं काम पूर्वीपासून पाहिलेलं आहे आणि आतापर्यंत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे आणि ह्याच्या पुढे पण आम्ही चांगलंच काम करू याची खात्री मी नक्कीच देईल आणि आमच्यासोबत राहीच आवाहन करेल.
निश्चितच येणाऱ्या निवडणुकीमध्ये सेवा समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती काम करण्याचा मानस नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मैथिलीताई तांबे यांनी व्यक्त केला आहे. C News मराठीसाठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.